मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या बावीस जानेवारीच्या भागामध्ये आपण पाहतोय, सत्या बलमा पप्याच्या टपरीवरती चहा पित असतात आणि आता बलमा पप्याची चेष्टा करू लागतो आणि पप्याला तो आता म्हणत असतो, काय रे पप्या, आमची वहिनी कशी आहे आणि काय झालं तुझ्या लव्ह स्टोरीचं? त्यावर इकडे आता पप्या पण म्हणू लागतो, चाललं आहे ना एकदम मजेत, ते काय आहे ना त्या बाहेर आहेत आणि थोड्या दिवसात येणारच आहेत आणि सारखं सारखं त्या मोबाईलवर स्टेटस ठेवत असतात. आणि आता पप्या एक छानपैकी रोमॅन्टिक गाणं म्हणू लागतो. तर इकडे बलमा आता त्याची पुन्हा एकदा मजा घेऊ लागतो. तर इकडे सत्याला सत्या आता त्या सगळ्यांचं बोलणं ऐकत असतो आणि सत्या आता एकदम जोरात भडकतो आणि म्हणतो, काय रे पप्या, काय चाललं हे नेमकं नेमका काय विषय आहे? त्यावर आता बलमा सत्याला सांगू लागतो, अरे आपला पप्या आहे ना कुठल्या तरी मुलीच्या प्रेमामध्ये पडला आहे आणि त्यांच्या दोघांचं चांगलंच जमलं आहे आणि त्यामुळेच मी त्याची जरा मजा घेतो आहे. तर इकडे सत्या एकदम ओरडून जातो, ए पप्या, असलं काही नसतंय, जरा ना तू धंद्याकडे लक्ष दे, मी तुझा मोठा भाऊ आहे आणि माझ्याकडे खूप अनुभव आला आहे, हे प्रेम प्रेम काहीच नसतंय, तू ना तुझ्या धंद्याकडे लक्ष दे. या मुलींचं कसं असतंय तुला माहीत आहे का? पहिला ना आपल्याबरोबर मैत्री करतात आणि त्यांना अटेन्शन मिळालं ना तोपर्यंत त्या आपल्यांना झुरवत राहतात आणि वेळ आल्यानंतर ते आपलं खरं रंग दाखवतात. आता तेवढ्यातच तिथे मंजू आलेली असते आणि सत्याचं हे सगळं बोलणं ती ऐकते आणि आता मंजूला असं वाटत असतं की हा नेमकं माझ्याबद्दलच बोलत आहे आणि आता मंजूला खूप राग आलेला असतो. तर तिकडे सत्या पप्प्याबरोबरच बोलत असतो. सत्याचं मंजूकडे लक्ष नसतं आणि एकदम पप्प्या म्हणतो, मागे बघ, मागे मंजूताई आल्या. तर इकडे सत्या मागे वळतो आणि मंजूकडेच पाहत राहतो. तर दोघेही एकमेकांकडे रागाने बघत असतात आणि तेवढ्यातच आपण पाहतो तेथे मोरे साहेब येतात आणि मंजू एकदम मोरे साहेबांना थांबवते, मोरे साहेब थांबा. तर इकडे मोरे साहेब विचारतात, काय झालं वाघमारे, काय काम आहे? तर आता मंजू म्हणू लागते की तुम्ही चाललाय का घरी? त्यावर आता मोरे साहेब म्हणतो हो, पण आता मंजू म्हणत असते, पण मोरे साहेब तुम्ही मला एकदा म्हटलं होतं ना की तुम्ही मला चहा प्यायला घेऊन जाल म्हणून, चला ना आता आपण जाऊया. त्यावर आता मोरे साहेब म्हणू लागतात, पण आत्ता? तर आता मंजू म्हणू लागते, हो आत्ता, मला ना तुम्ही पिताय ना तिथे चहा प्यायचा आहे. तर इकडे आता मोरे साहेब पण बरं वाघमारे चला बसा असं म्हणतात आणि ते दोघेही आता निघू लागतात. तर पुन्हा इकडे बलमा आता एकदम जोराने आता मंजूला ऐकू जावं असं तो आता जोरात बोलू लागतो, पप्या तुला माहिती आहे का, तुला तर तुझं प्रेम मिळालं आहे बघ, पण काही लोकांच्या मनात खरं प्रेम नसतंच, फक्त रंग बदलणारे सरडे असतात सरडे. आता ही बलमाचं ऐक बलमाचं मंजू ऐकते आणि आता मंजू त्याला काहीच म्हणत नाही, ती गप्प मोरे साहेबांबरोबर निघून जाते. आणि मंजू आणि मोरे साहेब आता एकत्र बाहेर गेलेले असल्यामुळे इकडे सत्याचा खूप जळफळाट झालेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो.